गावामध्ये टाळ वीणा कोठे वाजतो? गावामध्ये टाळ वीणा कोठे वाजतो? रुक्मिणीच्या मंदिरात विठ्ठल नाचतो. रुक्मिणीच्या मंदिरात विठ्ठल नाचतो. गावामध्ये टाळ वीणा कोठे वाजतो? गावामध्ये टाळ वीणा कोठे वाजतो? रुक्मिणीच्या मंदिरात विठ्ठल नाचतो. रुक्मिणीच्या मंदिरात विठ्ठल नाचतो. सकाळी उठून सडा मी टाकीते, सडा टाकल्यावर रांगोळी काढीते. सकाळी उठून सडा मी टाकीते, सडा टाकल्यावर रांगोळी काढीते. रांगोळीने हात माझा कसा रंगला, रांगोळीने हात माझा कसा रंगला. मला बाई विठ्ठलाचा छंद लागला, मला बाई भजनाचा छंद लागला. गावामध्ये टाळ वीणा कोठे वाजतो? गावामध्ये टाळ वीणा कोठे वाजतो? रुक्मिणीच्या मंदिरात विठ्ठल नाचतो. रुक्मिणीच्या मंदिरात विठ्ठल नाचतो. सकाळी उठून पूजा मी करीते, बेलफुलांनी ग देव सजवीते. सकाळी उठून पूजा मी करीते, बेलफुलांनी ग देव सजवीते. चंदनाने हात माझा कसा रंगला, चंदनाने हात माझा कसा रंगला. मला बाई विठ्ठलाचा छंद लागला, मला बाई भजनाचा छंद लागला. गावामध्ये टाळ वीणा कोठे वाजतो? गावामध्ये टाळ वीणा कोठे वाजतो? रुक्मिणीच्या मंदिरात विठ्ठल नाचतो. रुक्मिणीच्या मंदिरात विठ्ठल नाचतो. आषाढी कार्तिकेला पंढरीला जाते, रुक्मिणी आईची ओटी मी भरीते. आषाढी कार्तिकेला पंढरीला जाते, रुक्मिणी आईची ओटी मी भरीते. कुंकवाने हात माझा कसा रंगला, कुंकवाने हात माझा कसा रंगला. मला बाई विठ्ठलाचा छंद लागला, मला बाई भजनाचा छंद लागला. गावामध्ये टाळ वीणा कोठे वाजतो? गावामध्ये टाळ वीणा कोठे वाजतो? रुक्मिणीच्या मंदिरात विठ्ठल नाचतो. रुक्मिणीच्या मंदिरात विठ्ठल नाचतो. रुक्मिणीच्या मंदिरात विठ्ठल नाचतो.